विरोधकांचा जो काय बुरखा फाडलाय तो अत्यंत चांगल्या पद्धतीने हे केलेलं आहे विरोधकांचं, समजलं ना. आणि तसं खूप खूप मराठी माणसांचा त्यांनी गैरफायदा घेतलेला आहे. मुंबईतल्या मुंबईतल्या गैर मराठी माणसांचा त्यांनी गैरफायदाच घेतलेला आहे.
असं का म्हणतायत गैरफायदा घेतायत?
हो, साहजिकच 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 कारण मुंबईमधला जो मराठी माणूस जिथे मिल बंद पडला ना तिथे मराठी माणूस संपला गेला.
ते म्हणतायत की ठाकरे
ही मला प- प- खूप महत्वाची म्हणजे मोठी मोठी चीड आहे ही. आणि आपल्याच शे- शे- म्हणतात ना सेना सेना, आता असं बोलावं लागतं की जीव घेणा झाली आहे ती.
ते म्हणतायत की जे म- मुंबई ईएमसी वर जेव्हा सत्ता होती तेव्हा जे भाजप भाजप पण आमच्या सोबतच होती, आता शिंदे जे बाजूला गेले ते देखील सोबतच होते एवढे पंचवीस.
नाही नाही तेव्हा त्यांनी काय केलं काय नाही नाही हो, असू देत ना, असू देत ना, पण सत्ता त्यांच्या हातात, त्यांची हे होतं ना, मुंबई महापालिका त्यांच्या अंडर होती. त्यांनी काय मुंबईसाठी केलं, काय केलं काय त्यांनी मुंबईचा विकास? आता यांनी साडेतीन वर्षात त्यांनी दाखवला ना आपला विकास कसा केलाय आणि काय केलाय तो. आम्ही पण पूर्वी सैनिकच होतो त्यांच्याबरोबर, पण काय काय अर्थ नाही त्यांच्या या गोष्टीला. फसवाफसवी आहे सरळ सरळ.
मुंबईत मराठी माणसाचा जो टक्का आहे तो कमी कमी होत चाललेला आहे.
अहो, कमी कमी होत गेलाय तो त्यांच्यामुळेच. लालबाग, परळ, डिलाईल रोड, ब- ब- आ- ब- ब- इथला आपला सात रस्ता, जेकब सर्कल वगैरे या बाजूचे जे काय होते मराठी माणसं ते आता कुठे कुठे तिथे आता आपला टक्का मराठी टक्का तिथे कुठे राहिलाय दाखवा दाखवून द्यावं त्यांनी. पालघर, ब- विरार, ब- डोंबिवली, डोंबिवलीच्या पुढे डहाणू इथपर्यंत माणूस पोहोचलाय तो. तिथून तो म- माणूस नोकरीला भेटीपर्यंत येतो.
मग आता फडणवीस असतील, शिंदे असतील, हे मराठी माणसांचा विकास करू शकतील असं वाटतं का?
हो, साहजिकच. खरोखर त्यांना मी ज- म्हणजे खरोखर धन्यवाद देईन फडणवीस साहेबांना. फडणवीस साहेब आहेत ना ते आणि एकनाथ रावजी शिंदे, खूप म्हणजे मला त्यांचं स- म्हणजे सत्य हे दिसतंय समोर.